बीड जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक होऊ घातलेली आहे. आज संध्याकाळी 6 वाजता म्हणजे ठीक अजून 53-54 मिनिटांनंतर प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. जाहीर प्रचार करण्याची मुभा संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. त्याच्यानंतर प्रिंट मीडियामध्ये जो प्रचार होणार आहे तो प्रचाराच्या ज्या काही ड्राफ्ट्स आहेत ते आमच्याकडून अप्रूव्ह करून दिलेले आहेत. सभा आणि इतर गोष्टींना बंदी करण्यात आलेली आहे. आता प्रिपेअर्डनेस ऑफ पोल, 6 मतदारसंघामध्ये 2440 मतदान केंद्र, 2416 मतदान केंद्रावर ही निवडणूक घेतली जाणार आहे. 2416 मतदान पथकं 6 विधानसभा मुख्यालयावरून त्यांच्या त्यांच्याकडे रवाना होतील. प्रत्येक मतदारसंघाची मतदान पथकांची संख्या वेगळी आहे. त्याचं शेवटचं सरमिसळीकरण आज सकाळी ऑब्झर्वर, उमेदवार आणि उपस्थित असलेल्या राजकीय पक्षाच्या प्रतिनिधी समक्ष करण्यात आलं. तसंच राखीव पथकांचं सुद्धा सरमिसळीकरण करण्यात आलं आणि त्यांना आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. या सर्व पथकांसाठी एक नवीन चक्रिका नावाचं एक ॲप आयोगानं आता तयार करून दिलेलं आहे. हे ॲप मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी क्रमांक 1, क्षेत्रीय अधिकारी आणि FST आणि SST साठी आपण डाउनलोड करायला सांगितलं आहे. या चक्रिका ॲपचं वैशिष्ट्य काय? या चक्रिका ॲपला एक प्रिसाइडिंग ऑफिसर आपल्या मोबाईल लॉग इन झाला की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या स्तरावर, जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या स्तरावर आणि राज्य स्तरावर या ॲपनं ती व्यक्ती कुठे आहे, म्हणजे त्या व्यक्तीचा भ्रमणध्वनी कुठे आहे सापडतं. म्हणजे प्रत्येक मशीनची जी मुवमेंट आहे डिस्ट्रीब्युशन सेंटरपासून पोल स्टेशनपर्यंतची आणि पोलपासून आपल्यापर्यंतची मुवमेंट आपल्याला कॅप्चर करता येते. त्याचप्रमाणे सर्व जे वाहनं आहेत जे यांचं ने आण करणार आहेत त्यांच्यासाठी GPS लावलेले आहेत. या सर्व ठिकाणावरून उद्याच्याला लोक हे रवाना होतील. राज्य परिवहन महामंडळाच्या बस आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. राज्य परिवहन महामंडळाच्या बस जातील. जिथं जिथं रस्त्यांच्या अडचणी आहेत तिथं SUV घेण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये महत्त्वाच्या महत्त्वाच्या बोलेरो जीप नावाच्या ज्या बनावटीच्या ज्या SUV आहेत त्या वापरण्यात आलेल्या आहेत. यात सर्व SUV पुन्हा झोनल ऑफिसरला दिलेल्या आहेत. झोनल ऑफिसरसोबत राखीव अधिकारी, राखीव मशीन, राखीव बॅटरी पॅक आणि त्याशिवाय एक युनिफॉर्म पर्सोनेल झोनल ऑफिसरसोबत दिलेला आहे. या सर्व कालावधीमध्ये वेगवेगळी पथकं, ज्याच्यामध्ये केंद्रीय पोलीस दलाची पथकं आहेत, केंद्रीय पोलीस दलाची पथकं निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नियुक्त करण्यात आलेली आहेत. तशाच फ्लाइंग स्क्वॉड जे आपण त्या दिवशी ठेवलेलो आहेत त्या ठिकाणी केंद्रीय पोलीस दलाची पथके नियुक्त करण्यात आलेली आहेत.
प्रत्येक मतदान केंद्रावर कमीत कमी प्रत्येक PSLवर प्रत्येक मतदान केंद्राच्या ठिकाणी 2 युनिफॉर्म पर्सोनेल असतील, कमीत कमी 2. म्हणजे आपल्याकडे सगळ्यात छोटं पोलिंग लोकेशन कुठं असेल ज्यामध्ये एक मतदान केंद्र असेल तिथं एक कॉन्स्टेबल आणि एक होमगार्ड असे 2 युनिफॉर्म पर्सोनेल असतील. त्या प्रमाणामध्ये वाढत वाढत जाऊन प्रत्येक ठिकाणी जिथं 5 मतदान केंद्र किंवा जास्त संख्या आहे तिथं आपण मतदान केंद्रावर हा कर्मचारी वगैरे ठेवला आहे. तसेच रांगांचं नियोजन, बाहेर होणाऱ्या अडचणी यासाठी लोक ठेवलेले आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशनला QRT ठेवलेली आहे. प्रत्येक SDPOकडे, प्रत्येक ॲडिशनल SPकडे आणि SP साहेबांकडे QRT ठेवलेली आहे, जी या डिस्पोजलला अवेलेबल असणार आहे. 1209 मतदान केंद्रावर वेबकास्टिंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे वेबकास्टिंग निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी, विभागीय आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्याकडे पाहण्यासाठी उपलब्ध असेल. सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया चालणार आहे. या प्रक्रियेमध्ये संध्याकाळी 6 वाजेपर्यंत किंवा जर रांगा असतील तर त्यानंतर चिठ्ठ्या देऊन ही मतदानाची प्रक्रिया रांगा संपेपर्यंत पूर्ण केली जाणार आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य झोनल ऑफिसर, क्षेत्रीय अधिकारी वापस येताना त्यांच्या रूटमध्ये एन रूट गोळा करून घेऊन पुन्हा विधानसभा मुख्यालयामध्ये येणार आहेत. विधानसभा मुख्यालयामध्ये प्रत्येक विधानसभा मुख्यालयामध्ये केंद्र शासनाचा एक निरीक्षक किंवा एका ठिकाणी कुठं जिथं कमी पडत असेल तिथं सगळ्यात सिनियर मोस्ट मायक्रो ऑब्झर्वर हा आयोगाचा प्रतिनिधी म्हणून सिलिंगसाठी उपलब्ध असणार आहे. तो संध्याकाळी सिलिंगची प्रक्रिया पूर्ण करणार आहे. 21 तारखेला सकाळी सगळ्या मतदान केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीची छाननी <coughs> ऑब्झर्वर समोर आणि ज्यांची इच्छा आहे त्या सर्व उमेदवारासमोर करण्यात येणार आहे. या मतदान अधिकाऱ्यांच्या मतदान केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीची छाननी केल्यानंतर त्यानंतर पुढील निर्णय, त्यामध्ये मतदानाची प्रक्रिया पुन्हा घेणे, तक्रारींचे दखल घेणे या बाबीची कारवाई 21 तारखेला करण्यात येणार आहे. तोपर्यंत हे सगळं रात्री 12, 1, 2 वाजेपर्यंत या सर्व स्ट्रॉंग रूम सील होण्याची अपेक्षा आहे. स्ट्रॉंग रूममध्ये जी मतदान यंत्र ठेवली त्याला 3 क्वार्टरमध्ये सुरक्षा व्यवस्था असणार आहे. पहिला इनरमोस्ट क्वाड्रंट असेल तो भारत सरकारचे केंद्रीय पोलीस कर्मचारी असतील, दुसरा असेल राज्य राखीव पोलीस दलाचे जवान असतील आणि तिसऱ्या क्वाड्रंटमध्ये स्थानिक पोलीस असतील. या 3 क्वाड्रंटमध्ये ही व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. या सर्व स्ट्रॉंग रूमला पूर्ण वेळची CCTV व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे.
मतदानाची का टक्केवारी सकाळी 9 वाजता, 11 वाजता, 1 वाजता, 3 वाजता, 5 वाजता आणि 6 वाजता देणं अपेक्षित आहे. यासाठीची यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. वोटर्स टर्नआउट अगदी रिअल टाईम 5 ते 10 मिनिटाच्या फरकानं मिळावा अशी व्यवस्था केली आहे. जो शॅडो एरिया आहे तिथं रनर्स ठेवलेले आहेत, पोलीस वायरलेस ठेवलेले आहेत हा वोटर्स टर्नआउटसाठी आणि त्यावेळच्या त्या त्यावेळच्या परिस्थितीसाठी ठेवलेला आहे. प्रत्येक ठिकाणी जिथं कुठं अडचण वाटते, जिथं कुठं तक्रारी येतील त्या त्या ठिकाणी सर्व ठिकाणी FST, surveillance team, flying squad, police flying squad आणि त्यांचे नियंत्रण प्राधिकारी भेटी देणार आहेत. त्या भेटी देण्याची वारंवारिता जिथं जिथं जास्त मतदान केंद्र आहेत तिथं जास्त ठेवलेली आहे. 6पेक्षा जास्त जिथं मतदान केंद्र आहेत ते साधारणतः पोलीस स्टेशन असलेले गाव आहेत किंवा आउटपोस्ट असलेले गाव आहेत, त्यामुळे तिथे पुरेसा बंदोबस्त ठेवलेला आहे. आपल्या जिल्ह्यासाठी पुरेसा बंदोबस्त उपलब्ध झालेला आहे. पुरेशा बंदोबस्तामध्ये जिल्हा पोलीस, राज्य राखीव पोलीस दलाचे जवान, केंद्रीय पोलीस दलाचे जवान आणि बाहेरच्या राज्यातून आलेले होमगार्ड्स यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सर्व वाहनांची अद्ययावत करण्यात आली आहे. सर्व वाहनांना GPS लावलेला आहे. <clears throat> प्रिसाइडिंग ऑफिसर, पोलिंग ऑफिसरसाठी चक्रिका ॲप डाउनलोड केलेला आहे. कोण जाणार कोण येणार, ऐनवेळी जर मतदान यंत्र बिघडलं, बंद झालं किंवा त्यामध्ये काही अडचण निर्माण झाली तर चेंजिंग प्रोटोकॉल प्रत्येक प्रिसाइडिंग ऑफिसरला व्यवस्थितपणे समजून सांगण्यात आलेला आहे. तो चेंजिंग प्रोटोकॉल आहे. या माहितीसोबत मला तुम्हाला काही आवाहन करायचे आहेत ते सुद्धा आवाहन मी या मार्फत आपल्याला करतो, किंवा मग तुमचे प्रश्नोत्तर झाल्यानंतर आवाहन करायचं असेल तर ते सुद्धा करू. मला तुम्हाला या गोष्टीत असं सांगायचं की आपल्याला बऱ्याच वेळा असं होतं की एखादी गोष्ट घडते, 7 वाजता एखादी मशीन चालू होत नाही किंवा मग त्याची काहीतरी अडचण असते, तो गडबडून गेलेला असतो, 6 वाजता आपल्याला चालू करायचं आहे. त्यावेळेस फार मोठा एक फोन कॉल 1.5-2 मिनिटाचा जो आम्हाला केलेला आहे, आम्ही त्यांना सांगतो की फक्त हे करा, ती मशीन रिस्टार्ट केलेली नाही आहे, त्या मशीनचा हा स्विच बंद आहे, त्या मशीनचा हा पॉईंट जोडला गेलेला नाही, असा छोटा 1 ते 1.5 मिनिटाचा फोन कॉल असतो. त्यामुळे आपण इथं जो कोणी जर तुमचा माणूस असेल, कोणी प्रतिनिधी असेल तर एक जबाबदार पत्रकार म्हणून आपण याला चुकीचं रूप न देता किंवा हे दिशा वेगळी न देता त्याला हे सांगावं, त्याला तिथं धीर द्यावा. कारण आमचा मतदान केंद्राध्यक्ष आष्टीचा गेलाय कुठे, बर्दापूरला, बर्दापूरचा गेला गेवराईला, त्याची जी अस्वस्थता आहे ती सांभाळून घ्यावी. इलेक्ट्रॉनिक मीडियाला माझी अजून एक विनंती आहे की रिबटल, प्रत्येक वेळी आम्हाला रिबटल करायचं, तुम्ही जे काय सांगणार आहात आम्हाला त्याचं रिबटल करायचं, तुमच्या प्रत्येक इश्यूला उत्तर द्यायचं आहे आम्हाला, आम्ही दायित्व आहोत. मी आपल्याला एक उदाहरण सांगतो. परवा दिवशी एक 3 दिवसापूर्वी एक इश्यू फ्रेम झाला, की एका मतदारसंघामध्ये एक मतपत्रिका व्हायरल झाली, मतदान केलेली, आणि मतपत्रिका व्हायरल झाल्यानंतर आम्हाला सांगितलं की त्या पूर्ण मतदारसंघाचं मतदान रद्द करा. आम्ही मोजून 2 तासामध्ये ती मतपत्रिका कोणाला निर्गमित केली होती याचा शोध घेतला, त्या मतपत्रिकेचं मतदान कुठं झालंय याचा शोध घेतला, त्या जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना कळवलं की असं असं झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा नोंदवला. आम्हाला हे सांगावं, आमची तुम्हाला अशी विनंती आहे, असा कुठला इश्यू जर रेज झाला, असा कुठला इश्यू जर एस्कलेट झाला तर त्या बातमीची लिंक आम्हालाही द्या, आम्हाला शेअर करा. RDC साहेब त्या दिवशी असतील. आम्हाला असं नको व्हायला की आम्हाला CEO ऑफिसनी सांगावं, आम्हाला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी सांगावं की या या चॅनलवर अशी अशी बातमी चालली आहे. आम्ही तर करूच, पण त्या दिवशी आम्ही एवढ्या मोठ्या बर्डनमध्ये असू 2416च्या की ती बातमी तुम्ही जर आम्हाला दिली तर आम्हाला कळावी, आम्ही तुम्हाला तासाभरामध्ये रिबटल देण्याचा प्रयत्न करू. तुम्हालाही वाटेल की आम्ही ही अशी अशी बातमी होती ती कळवली, ही आमच्या मतदारसंघातली नाही आहे. तुम्हाला अशी परिस्थिती होती, मागच्या वेळेस लोकसभेच्या एक व्हिडिओग्राफ क्लिप बघितली आपण, ती कुठली तरी दक्षिण भारतामधली होती आणि ती चालू गेली की बीडमध्ये असं आहे. बघितलं तर मतदान यंत्रणा दिसतच नव्हतं, मतपेटी दिसत होती. त्यावेळी तुम्हाला येणारी बातम्या, तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओच्या वारंवारतेचं प्रमाण, या 2-3 गोष्टी वाढतात, तुम्ही अपलोडही करता. माझी आपल्याला विनंती आहे की ती आम्हाला लिंक द्या. अशी बातमी आली तर आम्हाला RDC साहेबांना द्या, आम्ही तिथं अजून 4 लोक ठेवू. तुम्ही ती बातमी देऊ नका असं माझं बिलकुल म्हणणं नाही, तुम्ही ती बातमी द्या, ती बातमीची लिंक आम्हाला द्या, आम्ही जेणेकरून रिबटल देऊ शकू. आपल्याकडे 2 गोष्टी करू शकू, आम्ही जर काही चुकीचं घडलं असेल तर त्याला रिकवर करू. आम्ही असं म्हणणारच नाही की we will rebut everything. आम्ही असं म्हणू जर चुकीचं घडलं तर त्याला दुरुस्ती करू, कुठं गोंधळ होत आहे त्याला नियंत्रण ठेवू. आणि जर त्या बातमीमध्ये, आता परवाच्या बातमीमध्ये काय करणं शक्य होतं, एक 128 खाली गुन्हा दाखल करणं, गोपनीयतेचा भंग करणं, ती चूक होती का होती, ती आम्ही मान्य केली. आम्ही त्यांच्या ज्यांनी हे काम केलं त्याला शोधून काढला, ते काम कुठं झालं हे शोधून काढलं, तिथं त्यांच्यावर गुन्हा नोंदवला, त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली. आम्हाला ती चूक नव्हती असं म्हणणं नाही, पण त्या बातमीमुळे आम्हाला हे कळलं, कारण आम्हाला एवढ्या लोकांचं स्टेटस पाहणं शक्य नाही. आम्ही त्यांचे आभारी आहोत ज्यांनी हे शोधून काढलं, ती बातमी दिली, स्टेटस पाहिलं त्या माणसाचं. आता एवढ्या लोकांचं आम्ही काही स्टेटस पाहू शकणार नाहीत किंवा ती यंत्रणा आपल्याकडे नाही. तुम्ही आमचे त्याबद्दलचे डोळे आहात, ते आम्हाला सांगावं, आम्ही त्याचं उत्तर देऊ, रिबटल देऊ आणि जिथं कुठं शक्य असेल तिथं योग्य ती कार्यवाही पण करू.